नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिलं तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली महानगरपालिका निवडणुकीत पुरोगामी विचारांची लोकशाही आघाडी घोषित करण्यात आली. सांगली महापालिका निवडणुकीत पुरोगामी विचारांची लोकशाही आघाडी निवडणूक लढवणार असल्याचे घोषित करण्यात आले. यामध्ये पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 13 उमेदवार आहेत. गेल्या 20 वर्षात महापालिका स्थापन झाल्यापासून काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच भाजपाने पायाभूत सुविधांना फाटा देऊन शहराची वाट लावली असल्याचा दावा केला आहे. नगरसेवक म्हणून काय करू शकतो हे बऱ्याच जणांना माहीत नाही. फक्त सत्तेतून पैसा व पैशातून सत्ता या समीकरणात ते अडकले आहेत. यासाठी गेल्या काही दिवसांपासून आम आदमी व सुधार समिती यांनी युती केली होती, पण आजच्या लोकशाही आघाडीमध्ये दिसून आली नाही. तरी या आघाडीत आम आदमी, भारिप बहुजन महासंघ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड, शेतकरी कामगार पक्ष हे एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याचे डॉक्टर अमोल पवार यांनी पत्रकार परिषदेत घोषित केले.
येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीमध्ये या आत्ता प्रस्थापित असणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी ह्या भ्रष्टाचारी लोकांच्या पुढे आणि BJP सारख्या जातीवादी लोकांच्या पुढे आपण या ठिकाणी लोकशाही आघाडी या नावाने एक नवीन पर्याय आपण इथं तयार करत आहोत. लोकशाही संवर्धन समितीच्या माध्यमातून गेल्या एक महिनाभर जी काही सर्व पुरोगामी संघटनांना, सर्व आंबेडकरी संघटनांना, सर्व फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या लोकांना आणि जे लोकशाही संविधान मानणाऱ्या लोकांना, संघटनांना, पक्षांना एकत्र घेऊन याचं जे काय प्रयत्न चालला होता त्याचं आज फलित म्हणजे आज आपण एक लोकशाही आघाडी या नावानं आपण एक नवीन सक्षम पर्याय आपण या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. यामध्ये सध्या आम आदमी पार्टी, भारिप बहुजन महासंघ, communist party, CPM, CPI, Sambhaji brigade या सर्व संघटना आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. आज आम्ही या सर्व संघटनांच्या मार्फत म्हणजे लोकशाही आघाडीच्या मार्फत आपल्या उमेदवारांची 13 उमेदवारांची पहिली लिस्ट आपण या ठिकाणी देत आहोत. यामध्ये आम आदमी पार्टी, भारिप आणि CPM या सर्व लोक या ठिकाणी आहेत. तर आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये शहराचा एकदम नियोजनबद्ध व शाश्वत विकास करण्यादृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत आणि भ्रष्टाचारमुक्त सांगली करण्यादृष्टीने आपण एक पाऊल टाकत आहोत. लोकशाही संवर्धन समितीच्या माध्यमातून ज्या ज्या पुरोगामी संघटना आहेत, त्याच्यामध्ये सुधार समिती आहे, या सर्व लोकांना येणाऱ्या काळामध्ये आमच्या लोकशाही आघाडीमध्ये सामावून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमची कमिटी लोकशाही आघाडी त्याच्यावरती निर्णय घेईल. का 90% त्यांची यादी आणि आमच्या यादीमध्ये कुठंही क्लॅशेस होत नाहीत. काही ठराविक ठिकाणी जसं जसं आपली बोलणी होईल तसं आपण 16 तारखेपर्यंत या गोष्टी आपण कन्फर्म करू आणि जर ह्या गोष्टीमध्ये सामंजस्य झालं नाही तर काही ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढतीत आपण देणार आहोत.